नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे GK24 Marathi या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, समाज कल्याण गट ब चा जो येणाऱ्या 18 ऑगस्टला पेपर होणार आहे त्यासाठी अत्यंत महत्त्वाचे असणारे आणि अभ्यासक्रमावर आधारित असणारे आपण या ठिकाणी प्रश्न पाहणार आहोत. तर पहा, हा तुमचा परीक्षेचा पॅटर्न आहे. 200 गुणांची एकूण लेखी परीक्षा होणार आहे आणि त्यानंतर 50 गुणांची तुमची मुलाखत होईल. लेखी परीक्षा जर पॅटर्न पाहिला तर 100 प्रश्न प्रश्नपत्रिकेत असतील 200 गुणांसाठी, म्हणजे प्रत्येक प्रश्न असणार आहे तुमचा 2 गुणांसाठी, असे 200 गुणांचा एकूण पेपर असेल. कालावधी जो देण्यात आला पेपरसाठी तो एका तासाचा आहे, म्हणजे फक्त 60 मिनिट तुमच्याकडे आहे 100 प्रश्नांसाठी. सर्व प्रश्न हे MCQ type असतील. महत्त्वाचे विषय जर आपण पाहिले तर मराठी, सामान्य ज्ञान, बुद्धिमापन चाचणी आणि समाज कल्याण अध्ययन व कायदे इत्यादी संदर्भात आहे. खाली त्यांनी सविस्तर टॉपिक दिलेले आहे. तर पहा, सर्व टॉपिकवर निगेटिव्ह मार्किंग सुद्धा आहे. निगेटिव्ह मार्किंग 1/4 आहे, म्हणजे जर तुम्ही एखादा प्रश्न चुकवला तर तुमचा अर्धा मार्क जो आहे तो वजा केला जाईल. बरोबर प्रश्न सोडवण्यासाठी तुम्हाला 2 गुण आहेत आणि जर तो प्रश्न चुकीचा सोडवला तर जे मिळालेले तुमचे गुण आहेत त्यामधून अर्धा मार्क वजा केला जाणार आहे. एकाच 4ची निगेटिव्ह मार्किंग या ठिकाणी आहे. आणि पेपरचा जर सिलेबस पाहिला तर घटक आणि उपघटक दोन्ही त्यांनी दिलेले आहेत. या ठिकाणी पहा, हे सर्व टॉपिक आहे. आजचे जे आपले प्रश्न असणार आहेत ते आपण घेणार आहोत सामान्य अध्ययन या टॉपिकवर, म्हणजे जेणेकरून आगामी काळात सुद्धा ज्या परीक्षा होतील त्यांना तुम्हाला उपयुक्त ठरतील. आधुनिक भारताचा इतिहास यावर आधारित आपले आजचे प्रश्न असणार आहेत. यानंतर तुमची जर रिक्वायरमेंट असेल, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता. वेळ आता आपल्याकडे खूप कमी राहिलेला आहे, तरी देखील आपण काही प्रश्न जे आहे इम्पॉर्टंट IMP ते या ठिकाणी डिस्कस करणार आहोत. तर पहा, आजचा आपला टॉपिक आहे आधुनिक भारताचा इतिहास. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी आपले जे प्रश्न आहेत ते व्हॉइसरॉय झाले, गव्हर्नर झाले अगोदरचे, आणि त्यानंतर काही समाजसुधारक झाले यांना आणि सामाजिक संस्था झाल्या यांच्यावर आधारित आहे. म्हणजेच जे जे महत्त्वाचे टॉपिक आहे ते आपण घेतलेले आहे. संपूर्ण इतिहासावर जर आपण प्रश्न काढत बसलो तर ते जे आहे ते जास्त त्या प्रश्नांची संख्या होऊ शकते, म्हणून फक्त IMP आणि जे वन लाईनरमध्ये तुम्हाला विचारले जाऊ शकतात तेच या ठिकाणी आपण डिस्कस करतोय. आता MPSCचा पेपर आहे म्हटल्यावर तुम्हाला जे आहे ते 3-4 वाक्याचे आपण म्हणू शकतो की एवढे वन लाईनर प्रश्न कसे येतील. प्रश्न जे आहे, प्रश्न विचारण्याची संख्या जी आहे MPSCची ती आपल्याला 2 ते 3 वाक्यात दिसते. जर आपण गव्हर्नरचा विचार केला तर पहिला गव्हर्नर कोण, त्यानंतर पहिला व्हॉइसरॉय कोणता आहे, पहिला व्हॉइसरॉयच्या काळात शेवटचा गव्हर्नर कोणता आहे, असे 3-4 वाक्य येऊ शकतात आपल्याला. खालीलपैकी अ बरोबर, ब बरोबर, अ ब क बरोबर अशा पद्धतीचे प्रश्न MPSCत विचारले जातात. पण जर आपण टायमाचं बंधन या ठिकाणी पाहिलं, टाइम जर पाहिला तर प्रश्न तुम्हाला 100 आहेत आणि टाइम आहे फक्त एका तासाचा, त्यामुळे वन लाईनर 100% प्रश्न विचारले जातील. काही प्रश्न असे असतील ते वन लाईनर असतील, आता नेमकं ते याच घटकावर येतील असं नाही, ते इतरही घटकावर असू शकतात. पण आपली जी तयारी आहे ती वन लाईनर प्रश्नाला उद्देशून या ठिकाणी आपण घेतो. हे जे प्रश्न आहेत हे फक्त टार्गेटेड आहे. वन लाईनर प्रश्न जर तुम्हाला आले तर या ठिकाणी उत्तर यायला हवं, त्या उद्देशाने ही प्रश्नपत्रिका आपण बनवलेली आहे. जास्त आपण याच्यावर डिस्कस करणार नाही आहोत. तर पहा, सुरुवात करूया आपल्या आजच्या प्रश्नांना. ब्रिटिश काळात रयतवारी पद्धतीचा प्रारंभ कोणत्या प्रांतात झाला? तर तो झालेला आहे मुंबई आणि मद्रासमध्ये. नंतर प्रश्न क्रमांक 2, फक्त या ठिकाणी एकदाच मी प्रश्नाचा आणि उत्तराचा उल्लेख करतोय. एखादा प्रश्न महत्त्वाचा वाटला तर तो रिपीट करूया, नाहीतर तुम्ही याचा स्क्रीनशॉट देखील घेऊ शकता किंवा एकदा जरी ऐकलं तुम्ही तरी चालेल. मधात आता आपण काहीही बोलणार नाही आहोत. तर पहा, इंदापूर तालुक्यातील जमीन मोजणी खालीलपैकी कोणत्या सिद्धांतानुसार करण्यात आली? तर रिकार्डोचा कंद सिद्धांतानुसार इंदापूर तालुक्यातील जमीन मोजणी करण्यात आली. पुढील प्रश्न आहे, 1919चा भारतीय प्रशासकीय कायदा तयार करण्यात लॉर्ड चेम्सफोर्ड यांना कोणी मदत केली? तर भूपेंद्रनाथ बसू यांनी त्यांना मदत केलेली आहे. कधीचा कायदा आहे? 1919चा, मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड ॲक्ट नावाने सुद्धा तो ओळखला जातो. पुढील प्रश्न आहे, 1847 मध्ये मुंबई बंदर व कापूस उत्पादन करणारे विभाग यांना जोडणारी रेल्वे सुरू करावी अशी मागणी प्रथम कोणी केली होती? तर ब्राईट यांनी अशी मागणी केलेली होती 1847. नंतर पहा, एल्फिन्स्टनने कॉर्नवॉलिस व मुनरो यांच्या प्रचलित महसूल पद्धती नाकारून तिसरी कोणती पद्धत स्वीकारली? कोणी? एल्फिन्स्टन. तर त्यांनी मौजेवारी ही पद्धत स्वीकारली. पुढील प्रश्न, डलहौसीचे साम्राज्यवादी धोरण, तैनाती फौज, दत्तक वारसा नामंजूर ही 1857च्या उठावाची कोणती कारणे होती? तर ही होती राजकीय कारणे. 1857चा जो उठाव झाला त्याची आपल्याला सामाजिक कारणे दिसतात, राजकीय कारणे दिसतात, आर्थिक कारणे दिसतात. तर त्यापैकीच ही जी आहे ती राजकीय कारणे होती. कोणती? साम्राज्यवादी धोरण, तैनाती फौज आणि दत्तक वारसा नामंजूर इत्यादी जी आहेत ती राजकीय कारणे आहेत 1857च्या उठावाची. पुढील प्रश्न, कोणत्या महसूल पद्धतीत शेतकरी जमीन मालक बनले? महसूल पद्धतीत शेतकरी जमीन मालक बनले हे रिपीट झालेलं आहे, हे या ठिकाणी तुम्ही कॅन्सल करू शकता. कोणत्या महसूल पद्धतीमध्ये शेतकरी हे जमीन मालक बनलेले आहेत? तर रयतवारी जी पद्धत आहे त्यामध्ये शेतकरी जमीन मालक बनले. पुढील प्रश्न, शेतकरी व ईस्ट इंडिया कंपनी यांच्यात कोणत्या महसूल पद्धतीत प्रत्यक्ष संबंध येत असेल? तर रयतवारी या पद्धतीमध्ये शेतकरी व ईस्ट इंडिया कंपनी यांच्यात जो आहे तो प्रत्यक्ष संबंध येत होता. पुढील प्रश्न, कॉमनवेल व न्यू इंडिया हे वृत्तपत्रे कोणी सुरू केली होती? तर ॲनी बेझंट यांनी कॉमनवेल आणि न्यू इंडिया ही दोन वृत्तपत्रे जी आहेत ती त्यांनी सुरू केलेली होती. दोन्हीपैकी एकावर तुम्हाला प्रश्न येऊ शकतो, कॉमनवेल आणि न्यू इंडिया. त्यानंतर पहा, कोणत्या पद्धतीत शासकीय अधिकारी सरळ शेतकऱ्यांकडून जमीन महसूल व वसूल करत असेल? तर ती होती कायमधारा पद्धत. पुढील प्रश्न, कोणत्या कायद्याने गव्हर्नर जनरल आता व्हॉइसरॉय म्हणून ओळखला जाऊ लागला? तर तो आहे 1858चा कायदा. आणि पहिला व्हॉइसरॉय कोण होता? तर तो होता लॉर्ड कॅनिंग. आणि शेवटचा गव्हर्नर कोण होता? तो देखील लॉर्ड कॅनिंग. त्यानंतर पहा, वसाहतींच्या स्वातंत्र्याची मागणी म्हणजेच चांदोबाची मागणी असे कोणी म्हटलेले आहे? तर ते लॉर्ड मोर्ले यांनी म्हटलेले आहे. नंतर पहा पुढील प्रश्न, भारतीय राष्ट्रीय सभेची ग्रामीण भागातील प्रथम अधिवेशन फैजपूर येथे काँग्रेसचे अध्यक्षपद कोणी भूषवले? तर ते भूषवले होते जवाहरलाल नेहरू यांनी. लॉर्ड डलहौसीच्या कारकिर्दीत भारतात पहिली टेलिग्राफ लाईन कुठून कुठपर्यंत टाकण्यात आली? तर ती कलकत्ता ते आग्रा या दरम्यान टाकण्यात आली. पुढील प्रश्न, भारताची राजधानी कोलकातावरून दिल्लीला नेणाऱ्या ब्रिटिश गव्हर्नर जनरलचे नाव काय आहे? तर लॉर्ड हार्डिंग द्वितीय हे जे आहे गव्हर्नरचे नाव आहे, ज्याने राजधानी अगोदर कोलकात्याला होती ती तिथून दिल्लीला नेली. पुढील प्रश्न, 16 ऑक्टोबर 1905 हा दिवस काय म्हणून पाळला जातो? तर तो शोक दिवस म्हणून पाळला जातो.
पुढील प्रश्न, आधुनिक भारतात स्थानिक स्वराज्य सरकार कोणी सुरू केले? तर लॉर्ड रिपन यांनी जे आहे ते स्थानिक स्वराज्य सरकार सुरू केले. स्वतंत्र भारतातील पहिले भारतीय गव्हर्नर जनरल कोण आहेत? तर सी राजगोपालचारी हे स्वतंत्र भारतातील पहिले भारतीय गव्हर्नर आहेत. चौरा चौरी घटनेनंतर कोणती चळवळ संपुष्टात आली? वारंवार परीक्षेला विचारला जाणारा प्रश्न. तर असहकार चळवळ जी होती ती संपुष्टात आली होती चौरा चौरी घटनेच्या नंतर. पुढील प्रश्न, केशवराव भोसले आणि बालगंधर्व यांनी संगीत मानापनात नाटकाचा प्रयोग करून कोणाच्या मदतीसाठी रुपये एक या ठिकाणी पहा 15,000 जमवले होते? तर टिळक स्वराज्य फंड यांच्यासाठी यांनी जे आहे ते पैसे जमवले होते. पुढील प्रश्न, 1872 मध्ये एका पठाणाने अंदमान बेटावर याचा खून केला होता, म्हणजे कोणाचा खून केला होता? रिकामी जागा या ठिकाणी हवी होती. तर लॉर्ड मेयो याचा खून केलेला होता पठाणाने. कधी? 1872 मध्ये. कोणत्या गव्हर्नर जनरलने इनाम कमिशन 1828 ला नेमले? तर लॉर्ड विलियम बेंटिक यांनी इनाम कमिशन 1828 ला नेमले. पुढील प्रश्न, इसवी सन 1946 मध्ये भारतीय घटना समितीचे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड करण्यात आली? तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची भारतीय या ठिकाणी पहा घटना समितीचे अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. मसुदा समितीचे अध्यक्ष तुम्हाला माहितीच असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. आणि भारतीय घटना समितीचे तात्पुरते अध्यक्ष होते सच्चिदानंद सिन्हा जे आहे ते तात्पुरते अध्यक्ष होते. त्यानंतर डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची परमनंट अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली होती. नंतर पहा, बंगालची फाळणी कोणत्या गव्हर्नर जनरलने केली होती? तर लॉर्ड कर्झन याने बंगालची फाळणी केली होती. पुढील प्रश्न, तैनाती फौजीची पद्धत कोणी सुरू केली? तर लॉर्ड वेलस्ली याने तैनाती फौजीची पद्धत सुरू केली होती. पुढील प्रश्न, वैयक्तिक सत्याग्रहात काय आग्रह धरला जात होता? तर दुसऱ्या महायुद्धात सामील न होण्याचा आग्रह वैयक्तिक सत्याग्रहात धरला जात होता. 1848 ते 1856 या काळात अनेक संस्थांनी कोणी खालसा केली? अनेक संस्थांनी पाहिजे होते या ठिकाणी. तर अनेक संस्थांनी कोणी खालसा केली? तर लॉर्ड डलहौसी याने 1848 ते 1856 या काळात अनेक संस्थांनी जी आहे ती खालसा केली होती. पुढील प्रश्न, ब्रिटिश सरकार भारताला टप्प्याटप्प्याने स्वशासनाचे अधिकार आणि जबाबदारी राज्यपद्धती देईल असे 1917 साली कोणी घोषित केले होते? तर मॉन्टेगू यांनी ते घोषित केले होते 1917ला. पुढील प्रश्न, ब्रिटिश शेतीच्या व्यापारीकरणामुळे पुढीलपैकी कोणत्या पिकाच्या उत्पादनात वाढ झाली होती? तर ताग व नीळ या दोनच्या उत्पादनात जास्त वाढ झाली होती ब्रिटिश काळाच्या व्यापारीकरणामुळे. पुढील प्रश्न, इसवी सन 1911 मध्ये भारतात हवाई परिवहनाची सुरुवात कोणी केली? तर जॉर्ज लाईट यांनी 1911 मध्ये हवाई परिवहनाची सुरुवात केली.
पुढील प्रश्न, 1857च्या उठावानंतर भारताचा राजकारभार चालवण्यासाठी कोणत्या पदाची निर्मिती करण्यात आली? तर Secretary of States for India या पदाची निर्मिती करण्यात आली. 1857च्या उठावानंतर इंग्रजी सैनिकांचे हिंदी सैनिकांशी प्रमाण किती ठेवण्यात आले? तर 1:2 असे प्रमाण ठेवण्यात आले होते इंग्रजी सैनिकांचे हिंदी सैनिकांचे. कमवा व शिका या योजनेचा पुरस्कार कोणत्या आयोगाने केला होता? तर राधाकृष्ण आयोग जो होता त्या आयोगाने कमवा व शिका या योजनेचा पुरस्कार केला होता. 1949 मध्ये कोणत्या प्रादेशिक विद्यापीठाची स्थापना करण्यात आली? तर पुणे प्रादेशिक विद्यापीठाची स्थापना 1949 मध्ये करण्यात आली. सेंट्रल हिंदू कॉलेजची स्थापना कधी करण्यात आली? तर ॲनी बेझंट कोणी केली? कधी करण्यात आली नाही, कोणी केली? तर ॲनी बेझंट यांनी सेंट्रल हिंदू कॉलेजची स्थापना केली. पुढील प्रश्न, सन 1925 मध्ये खाडिलकरांनी नवाकाळ हे वृत्तपत्र सुरू केले. त्यामध्ये राजकारणाव्यतिरिक्त कोणते विषय होते? म्हणजे राजकारण तर होतेच, पण त्या व्यतिरिक्त आणखी कोणते विषय होते? तर व्यापार व बाजारभाव हे दोन देखील त्यामध्ये विषय होते. न्यू इंडिया एकदाच आहे, न्यू इंडिया वर्तमानपत्र कुठल्या देशांमध्ये सुरू झाले? तर ते झाले इंग्लंडमध्ये. पुढील प्रश्न, मुंबई येथे इसवी सन 1867 मध्ये प्रार्थना समाजाची स्थापना कोणी केली? वारंवार येणारा प्रश्न. डॉक्टर आत्माराम पांडुरंग तर्खडकर यांनी ही जी आहे कोणत्या समाजाची, तर प्रार्थना समाजाची स्थापना 1867 मध्ये करण्यात आली. वारंवार हा प्रश्न विचारला जातो, संस्थापक देखील विचारले जातात आणि कधी कधी वर्ष देखील विचारले जाते. तर 1867 मध्ये मुंबई येथे आत्माराम पांडुरंग तर्खडकर यांनी प्रार्थना समाजाची स्थापना केली. पुढील प्रश्न, रिकामी जागा हे उत्तर भारतातील वहाबी आंदोलनाचे केंद्र होते, तर पटना. आधुनिक भारताचा राष्ट्रीय कवी कोण आहे? तर HV Derozio हे जे आहेत ते आधुनिक भारताचा कवी म्हणून ओळखले जातात. पुढील प्रश्न, 1 नोव्हेंबर 1866 रोजी स्थापन झालेल्या ईस्ट इंडिया असोसिएशन संस्थेचा उद्देश काय होता? तर लोकशिक्षण असा त्या संस्थेचा उद्देश होता. पुढील प्रश्न, इसवी सन 1852 मध्ये महाराष्ट्रात स्थापन झालेली पहिली राजकीय संघटना कोणती? तर बॉम्बे असोसिएशन. IMP प्रश्न आहे. 1852 मध्ये महाराष्ट्रात स्थापन झालेली पहिली राजकीय संस्था म्हणजे बॉम्बे असोसिएशन. प्रश्न, हे पुणे सार्वजनिक सभेचे सर्वाधिक महत्त्वपूर्ण संस्थापक सदस्य होते, तर ते होते GV Joshi. कोणत्या राष्ट्रीय सभेच्या अधिवेशनात दोन गट पुन्हा एकत्र झाले? तर लखनौ अधिवेशन जे होतं त्यामध्ये राष्ट्रीय सभा जी होती त्याचे जे दोन गट पडलेले होते अगोदर ते एकत्र झाले होते. प्रश्न, काँग्रेसमधील कोणत्या गटावर संधी साधू ब्रिटिश दर्जीने राजकीय भिकारी अशी टीका केली जात असे? तर मवाळ जो गट होता, मावळ नाही मवाळ गट होता, तर त्यावर जी आहे ती टीका केली जात होती. स्वराज्य म्हणजे स्वयंशासन असे लोकमान्य टिळकांना वाटत होते, तर स्वराज्य म्हणजे परकीय राजवटीपासून पूर्ण मुक्तता असे कोणाला वाटत होते? तर ते अरविंद घोष होते, ज्यांना वाटत होते की स्वराज्य म्हणजे परकीय राजवटीपासून पूर्ण मुक्तता.
राष्ट्रीय शिक्षण परिषदेची स्थापना कधी करण्यात आली? तर ती 15 ऑगस्ट 1906 रोजी करण्यात आली. तर पहा मित्रांनो, काही जणांना वाटत असेल की हे प्रश्न आपण का घेतोय, कारण की आधुनिक इतिहास जर आपण पाहिला तर विविध चळवळी आहेत, त्यावर देखील आपण प्रश्न घेऊ शकतो, पण जे आपल्या परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे वाटले तेच या ठिकाणी कव्हर करण्यात आलेले आहे. राष्ट्रीय शिक्षण परिषदेची स्थापना कधी करण्यात आली? तर 15 ऑगस्ट 1906 रोजी करण्यात आली. पुढील प्रश्न, 16 ऑक्टोबर 1905 हा दिवस काय म्हणून पाळला जातो? रिपीट आहे, शोक दिवस. मुस्लिम लीगची स्थापना कुठे झाली? तर ढाका या ठिकाणी मुस्लिम लीगची स्थापना झालेली आहे. अमेरिका व कॅनडा स्थित भारतीयांनी कोणती संघटना स्थापन केली? तर गदर ही संघटना स्थापन केली अमेरिका आणि कॅनडा या ठिकाणी राहणाऱ्या भारतीयांनी. सप्टेंबर 1916 मध्ये होमरूल लीगची स्थापना कोणी केली? तर ॲनी बेझंट यांनी होमरूल लीगची स्थापना केली. कधी? सप्टेंबर 1916 मध्ये. नंतर पहा, होमरूल चळवळ प्रथम कोणत्या देशात सुरू झाली होती? तर आयर्लंड. आणि ज्या ॲनी बेझंट आहे त्या देखील आयर्लंडच्याच आहेत, तर तिथूनच त्यांनी जी पद्धत आहे, चळवळ आहे, ती भारतात आणली होती. नंतर पहा, बारडोलीचा सत्याग्रह यांच्या नेतृत्वाखाली झाला, तर सरदार पटेल यांच्या नेतृत्वाखाली तो झालेला आहे बारडोलीचा सत्याग्रह. चंपारण्य सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले? तर महात्मा गांधी यांनी चंपारण्य सत्याग्रहाचे नेतृत्व केले. चौराचौरी घटनेनंतर ही चळवळ संपुष्टात आली, असहकार चळवळ, जो प्रश्न आपण अगोदरच पाहिला, काही प्रश्न रिपीट झालेले आहेत. ज्या दिवशी लोकमान्य टिळकांचे निधन झाले त्याच दिवशी गांधीजींच्या कोणत्या चळवळीचे उद्घाटन मुंबईमध्ये झाले होते? तर असहकार चळवळ. स्वराज्य पक्षाचे संस्थापक सदस्य कोण आहेत? तर चित्तरंजन दास हे स्वराज्य पक्षाचे संस्थापक सदस्य आहेत. पुढील प्रश्न, अखिल भारतीय हरिजन संघाची स्थापना कोणी केली? तर महात्मा गांधी यांनी अखिल भारतीय हरिजन संघाची स्थापना केली. पुढील प्रश्न, इंग्लंडचे पंतप्रधान रिकामी जागा यांनी 16 ऑगस्ट 1932 रोजी जातीय निवाडा जाहीर केला, तर ते आहे ते रॅमसे मॅकडोनाल्ड. रॅमसे मॅकडोनाल्ड यांनी 1932 मध्ये जातीय निवाडा जो आहे तो जाहीर केला होता. 1928 मध्ये पहिल्या अखिल बंगाल विद्यार्थी परिषदेचे अध्यक्ष कोण होते? तर पंडित जवाहरलाल नेहरू. छोडो भारत चळवळीत यांनी रिकामी जागा सातारा येथे समांतर सरकार स्थापन केले होते, तर पहा ते आहे नाना पाटील यांनी जे आहे ते समांतर सरकार स्थापन केले होते छोडो भारत चळवळीत. वैयक्तिक सत्याग्रहात काय आग्रह धरला जातो? तर दुसऱ्या महायुद्धात सामील न होण्याचा आग्रह धरला जातो. बरेच प्रश्न रिपीट झालेले आहेत. आझाद हिंद फौजेचे संस्थापक कोण होते? तर ते होते सुभाषचंद्र बोस. रिकामी जागा संस्था क्रांतिकारी राष्ट्रवादाशी संबंधित होती, तर अभिनव भारत ही संस्था क्रांतिकारी राष्ट्रवादाशी संबंधित होती.
इसवी सन 1932 मध्ये डॉक्टर आंबेडकर आणि महात्मा गांधी यांच्यात कोणता करार झाला होता? तर तो होता पुणे करार. पुढील प्रश्न, 1873 मध्ये बंगालमधील कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी संघटना स्थापन केली होती? तर शेतकरी कोणत्या जिल्ह्यातील होते? तर ते होते पबना या जिल्ह्यातील. रिकामी जागा यांनी स्वदेशी चळवळीचा श्री गणेशा करून खादीचा पोशाख घालून सन 1877 मधील दिल्ली दरबारात हजेरी लावली होती, तर ते होते गणेश वासुदेव जोशी. कोणत्या समाज सुधारकाने विधवेशी विवाह केला होता? तर ते होते महर्षी धोंडो केशव कर्वे. अमेरिकेत जाऊन वैद्यकीय शास्त्रातील पदवी मिळवणारी देशातील पहिली भारतीय महिला कोण? तर ती होते आनंदीबाई जोशी. पुढील प्रश्न, 1918 मध्ये मुंबई येथील अस्पृश्यता निवारण परिषदेचे अध्यक्ष कोण होते? तर ते होते सयाजीराव गायकवाड. पुढील प्रश्न, हिंदुस्थानामध्ये दळणवळणाच्या विकासासाठी ब्रिटिश सरकारने रॉबर्टसन समितीद्वारे रिकामी जागा स्थापन केले, तर रेल्वे बोर्ड स्थापन केले होते. पुढील प्रश्न, इकॉनॉमिक हिस्ट्री ऑफ इंडिया या प्रसिद्ध ग्रंथाचा लेखक कोण होता? तर RC Datta हे जे आहेत हे लेखक होते इकॉनॉमिक हिस्ट्री ऑफ इंडिया या प्रसिद्ध ग्रंथाचे. पुढील प्रश्न, सन 1858च्या राणीच्या जाहीरनाम्यानुसार कोणत्या धोरणाचा अंत करण्यात आला? तर विस्तारवादी जे धोरण होतं त्या धोरणाचा अंत करण्यात आला. बॉम्बे ते ठाणे रेल्वे कोणत्या वर्षी सुरू झाली? कॉमन प्रश्न वारंवार विचारला जातो, 1853 साली. Poverty and un British rule in India हा ग्रंथ कोणी लिहिला? तर तो लिहिलेला आहे दादाभाई नौरोजी यांनी. The great rebellion या पुस्तकाचे लेखक कोण होते? तर Ashok Mehta the great rebellion या पुस्तकाचे लेखक. 1857च्या उठावात क्रांतिकारकाच्या जोरदार हल्ल्याने जखमी होऊन कोणत्या ब्रिटिश रेसिडेंटचा मृत्यू झाला होता? तर हेनरी लॉरेन्स याचा मृत्यू झाला होता. पुढील प्रश्न, 1857च्या उठावात एक सामाजिक परिणाम कोणता आहे? तर हिंदू मुस्लिम ऐक्याला तडा गेला होता. लॉर्ड कर्झन कॉलिंग रॅले आयोग स्थापन रिकामी जागा संबंधशी होता, तर तो उच्च शिक्षणाशी संबंधित आयोग होता. भारतीय वैज्ञानिक अभ्यास परिषदेची स्थापना रिकामी जागा येथे करण्यात आली, तर कोलकाता या ठिकाणी करण्यात आली होती. राजा राममोहन रॉय यांच्या मृत्यूनंतर कोण ब्राह्मो समाजाची आठवड्याची प्रार्थना घेत असे? तर रामचंद्र विद्या या ठिकाणी भूषण पाहिजे होतं, रामचंद्र विद्याभूषण ते जे आहे ते या ठिकाणी आठवड्याची प्रार्थना घेत. हिंदू व मुसलमानांना सुंदर वधूचे दोन डोळे अशी उपमा कोणी दिली होती? तर सय्यद अहमद खान यांनी जे आहे ते सुंदर वधूचे दोन डोळे अशी उपमा दिली होती हिंदू आणि मुस्लिमांना. पुढील प्रश्न, मानव जातीसाठी एक धर्म एक जात एक ईश्वरची घोषणा कोणी दिली? तर नारायण गुरु यांनी ती दिली.
भारतीय राष्ट्रीय सभेचे ग्रामीण भागातील प्रथम अधिवेशन फैजपूर येथे झाले होते. त्याचे अध्यक्षपद कोणी भूषवले? तर जवाहरलाल नेहरू. अगोदर येऊन गेलेला आहे, रिपीट झालेला प्रश्न आहे. कधी कधी तुम्हाला विचारलं जाते की पहिलं जे आहे ग्रामीण अधिवेशन कुठे झालं होतं, तर ते ठिकाण लक्षात ठेवा, फैजपूर येथे. अध्यक्ष कोण होते? जवाहरलाल नेहरू. आणि कधी झालं होतं? तर 1934 साली. त्यानंतर पहा, राष्ट्रीय काँग्रेस सभेच्या मुंबई येथील पहिले अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? तर उमेशचंद्र बॅनर्जी. हा देखील IMP प्रश्न आहे, परीक्षेला विचारला जातो. उमेशचंद्र बॅनर्जी या ठिकाणी पहिल्याच अधिवेशनाचे अध्यक्ष होते, जे अधिवेशन 1885 मध्ये झालं होतं मुंबई या ठिकाणी. नंतर पहा पुढील प्रश्न, संपूर्ण स्वराज्याचा ठराव राष्ट्रीय सभेच्या कुठल्या अधिवेशनात संमत करण्यात आला? तर लाहोर येथील अधिवेशनात संपूर्ण स्वराज्याचा ठराव संमत करण्यात आला होता. पुढील प्रश्न, इसवी सन 1906च्या कलकत्ता राष्ट्रीय काँग्रेस सभेच्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? तर दादाभाई नौरोजी. महत्त्वाचं अधिवेशन आहे, त्या कारणाने अध्यक्ष विचारलेले आहेत. पुढील प्रश्न, चळवळ करा अखंड चळवळ करा हा स्वराज्याचा मंत्र देणारे भारतीय राष्ट्रीय सभेचे आधारस्तंभ कोण आहेत? तर ते आहे दादाभाई नौरोजी. महाराष्ट्रात होमरूल लीगची चळवळ कोणी सुरू केली? तर लोकमान्य टिळकांनी सुरू केली महाराष्ट्रात होमरूल लीगची चळवळ. बिहारमधील चंपारण्य येथील सत्याग्रह कोणत्या पिकाशी निगडीत होता? तर नीड या पिकाशी तो निगडीत होता. पुढील प्रश्न, गांधीजींनी असहकार चळवळ थांबवण्याचे कारण काय होते? तर चौराचौरी घटना, जे की आपण अगोदरच पाहिलं होतं. पुढील प्रश्न, कोणत्या देशातील प्रतिक्रियेमुळे भारत खिलाफत चळवळ सुरू झाली? तर तुर्कस्तान या देशाच्या प्रतिक्रियेमुळे भारत खिलाफत चळवळ सुरू झाली. जालियनवाला बागेतील निरपराधी निशस्त्र जनतेवर गोळीबार करण्याचे आदेश कोणी दिले होते? तर जनरल डायर यांनी आदेश दिले होते. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, सविनय कायदेभंग चळवळीच्या वेळी सोलापूरच्या सत्याग्रहात आघाडीवर कोण होतं? तर गिरणी कामगार हे सोलापूरच्या सत्याग्रहात आघाडीवर होते. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणत्या कायद्यात व योजनेत अस्पृश्यांसाठी स्वतंत्र मतदारसंघ तयार करण्याची तरतूद होती? तर रॅमसे मॅकडोनाल्डचा जातीय निवाडा जो होता जाहीर करण्यात आला होता, त्यामध्ये या ठिकाणी अस्पृश्यांसाठी स्वतंत्र मतदारसंघाची तरतूद करण्यात आली होती. पुढील प्रश्न, महात्मा गांधीजींच्या अटकेनंतर गुजरातमधील धारासना येथील सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले? तर सरोजिनी नायडू यांनी त्या सत्याग्रहाचे नेतृत्व केले होते धारासना येथील. पुढील प्रश्न, 1930च्या मिठाच्या सत्याग्रहात स्त्रियांचे नेतृत्व कोणी केले? तर अवंतिकाबाई गोखले यांनी नेतृत्व केले होते 1930च्या मिठाच्या सत्याग्रहात. पुढील प्रश्न, 1946 मध्ये भारतीय घटना समितीचे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड झाली? तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद. लंडनमध्ये इंडिया हाऊसची स्थापना कोणी केली? तर श्यामजी कृष्ण वर्मा यांनी लंडनमध्ये इंडिया हाऊसची स्थापना केली. ब्रिटिश सरकारने मदनलाल धिंगरा यास कोणत्या साली फाशी दिली? तर 1909 साली मदनलाल धिंगरा यांना फाशी देण्यात आली.
प्रश्न, किसान सभेचे पहिले अधिवेशन कोठे व कधी भरले होते? तर टिटवाळा या ठिकाणी 1945 मध्ये किसान सभेचे पहिले अधिवेशन भरले होते. बंगाली साहित्यातील नीलदर्पण ही रचना कोणत्या साहित्यात मोडते? तर ती मोडते नाटक या साहित्यात. संथाळांचा राग शांत करण्यासाठी ब्रिटिश सरकारने कोणता स्वतंत्र जिल्हा निर्माण केला होता? तर संथाळ परगणा हा जो जिल्हा आहे तो निर्माण करण्यात आला होता. ऑल इंडिया ट्रेड युनियन काँग्रेसचे पहिले अध्यक्ष कोण होते? तर लाला लजपत राय हे ऑल इंडिया ट्रेड युनियन काँग्रेसचे पहिले अध्यक्ष होते. भिल्लांचा उठाव कुठे झाला होता? तर खानदेशामध्ये भिल्लांचा उठाव झाला होता. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात कोणत्या साली शेतकऱ्यांनी जमीनदार आणि सावकारांच्या विरुद्ध उठाव केला होता? तर 1875 साली. पालेगारांचा उठाव कोणत्या भागात झाला होता? तर दक्षिण भारतात. मुंबई कामगार संघाची स्थापना कोणी केली? तर नारायण मेघाजी लोखंडे यांनी मुंबई कामगार संघाची स्थापना केली होती. भारतीय कामगार संघटनांवर कुठल्या क्रांतीचा फार मोठ्या प्रमाणात प्रभाव पडला? तर रशियन क्रांती जी होती त्याचा प्रभाव पडलेला आहे. आणि रशियन क्रांती जर आपण पाहिलं तर 1917ची ती रशियन क्रांती होती. पंडिता रमाबाईंना ब्रिटिश सरकारने कोणता किताब दिला होता? तर केसरी हिंद ही जी आहे पदवी देण्यात आली होती पंडिता रमाबाई यांना. प्राथमिक शिक्षण सक्तीचे करणारे भारतातील पहिले राज्य हा मान कोणत्या संस्थानाने मिळवलेला आहे? तर बडोदा संस्थान जे आहे त्याने मिळवलेला आहे मान प्राथमिक शिक्षण सक्तीचे करणारे राज्य. कोणी नाशिक येथे ग्रंथोत्तेजक मंडळी नावाची संस्था स्थापन केली? तर न्यायमूर्ती रानडे यांनी ग्रंथोत्तेजक मंडळी ही नावाची संस्था स्थापन केली. शाहू महाराजांनी नवीन शंकराचार्य म्हणून कुणास नेमले? तर सदाशिवराव बेनाडीकर यांना जे आहे ते नवीन शंकराचार्य म्हणून नियुक्ती करण्यात आली. पुढील प्रश्न, विष्णुबुवा ब्रह्मचारी आणि मिशनरी यांच्यातील वाद कोणत्या पुस्तकात आढळतो? तर समुद्र किनारीचा वाद विवाद या पुस्तकामध्ये तो विवाद आपल्याला आढळतो. कोणाच्या मते वेद अपौरुषेय नाही? तर महात्मा फुले यांच्या मते. रिकामी जागा यांनी मानव धर्म सभा स्थापन केली, तर ते आहे दादोबा पांडुरंग. त्यानंतर पहा, महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर म्हणून कोणास ओळखले जाते? तर ज्योतिबा फुले यांना महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर म्हणून ओळखले जाते. ज्योतिबा फुले यांना महात्मा ही पदवी कोणी दिली? तर ती मुंबईचे नागरिक यांनी त्यांना पदवी दिलेली आहे. फर्ग्युसन कॉलेजचे प्राचार्य म्हणून कोणी काम केलेले आहे? तर गोपाळ गणेश आगरकर यांनी फर्ग्युसन कॉलेजचे प्राचार्य म्हणून देखील काम केलेले आहे. प्रश्न, MD Karve यांना मुंबई विद्यापीठाने कोणती सन्मानदर्शक पदवी दिली होती? तर LD ही पदवी दिली होती. पुढील प्रश्न, स्वराज्य पार्टीचे प्रमुख उद्दिष्ट काय? तर कायदे मंडळात प्रवेश हा स्वराज्य पार्टीचा प्रमुख उद्देश होता. महात्मा गांधीजींच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी 1918 मध्ये साराबंदीची चळवळ कोणत्या जिल्ह्यात सुरू केली होती? तर खेडा जिल्ह्यामध्ये साराबंदीची चळवळ सुरू करण्यात आली होती महात्मा गांधीजींच्या नेतृत्वाखाली 1918 मध्ये.
1875 साली आर्य समाजाची स्थापना कोणी केली? तर स्वामी दयानंद सरस्वती यांनी आर्य समाजाची स्थापना केली यांनी आणि 1875 मध्ये ती करण्यात आली. कर्जन वायली याला गोळी घालून कोणी ठार केले? तर मदनलाल धिंगरा, ज्यांना की आपण अगोदरच पाहिले की ब्रिटिश सरकारने त्यांना फाशी दिली होती. नंतर कॉमनवेल्थ न्यू इंडिया रिपीट झालेला प्रश्न आहे, याचं उत्तर कदाचित आता तुम्हाला माहितीच असेल. ॲनी बेझंट यांनी कॉमनवेल्थ आणि न्यू इंडिया चळवळ जी आहे ती सुरू केली होती आणि यांच्याशी संबंधित आहे ती म्हणजे होमरूल चळवळ. नंतर पहा, पहिली विजेवर चालणारी ट्रॅम मुंबई महानगरपालिका मुख्यालयापासून कुठपर्यंत होती? तर क्रॉफर्ड मार्केटपर्यंत होती. तर पहा, या ठिकाणी जे आहे ते विजेवर चालणारी ट्रॅम विचारलेला आहे. मुंबई सरकारने कोणाच्या अध्यक्षतेखाली रेल्वे मंडळाची स्थापना केली? तर लेफ्टनंट प्रेस्कॉट यांच्या अध्यक्षतेखाली रेल्वे मंडळाची स्थापना केली होती मुंबई सरकार. पुढील प्रश्न, अनेक संस्थांनी खालसा करण्यात आली, तो देखील आपण पाहिलेला आहे. लॉर्ड डलहौसी यांनी रिपीट झालेला आहे प्रश्न. ब्रिटिश सरकार भारताला टप्प्याटप्प्याने स्वशासनाचे अधिकार देईल हे मॉन्टेग्यू यांनी म्हटलं होतं 1917 मध्ये, रिपीटेड आहे. तर पहा मित्रांनो, यामध्ये आता काही प्रश्न रिपीट झालेले आहेत ते आपण नक्कीच डिलीट करू, पण जे प्रश्न आहे महत्त्वाचे ते आपण या ठिकाणी पाहिले. तुम्हाला सिलेबसमध्ये बरेच टॉपिक असल्या कारणाने फक्त आपण इतिहासचे काही प्रश्न घेतलेले आहेत. प्रश्न तुम्हाला कसे वाटले? परीक्षेला जर आले तर चांगलंच आहे आणि परीक्षेच्या दृष्टिकोनातूनच आपण हे प्रश्न बनवले होते. आणखी जर तुमची रिक्वायरमेंट असेल किंवा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, आणखी जर तुम्हाला इतर जे काही टॉपिक आहेत, आता एकदम कमी वेळ राहिलेला आहे परीक्षेला, तर त्यावर देखील आपण आणखी प्रश्न घेऊन बनवू शकतो. तशी तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया एका नवीन अपडेटसोबत. धन्यवाद.